काशीचे विद्वान आचार्य श्री श्री एकशे आठ पंडित शंकराचार्य यांचे शिष्य आचार्य पंडित कार्तिकेय महाराजजी, काशी विद्यापीठ, हे पुण्यात विविध धार्मिक सेवा, अनुष्ठान, कर्मकांड, वैदिक पूजा, महामृत्युंजय यज्ञ पाठ, शतचंडी यज्ञ, रुद्राभिषेक, मंगलयज्ञ, जन्मकुंडली, ज्योतिषशास्त्र, राशीफल, विवाह, मंगलाष्टक फेरे व अन्य बाबींची सेवा देत आहेत. त्यासाठी त्यांना कॅम्प येथील प्राचीन खाने मारुती देवस्थान ट्रस्टचे चेअरमन श्री हेमंत मोटाडो यांचे सहकार्य लाभत आहे. श्री खाने मारुती देवस्थान येथे गोशाळा असून गोसेवासुद्धा करण्यात येते. अधिक माहिती अथवा सेवांसाठी संपर्क पी कार्तिकेय महाराजजी, mobile number eight nine five three eight two five four double two आणि eight four seven zero nine six one two seven one.
शान्तिरन्तरिक्षगं शान्ति पृथिवी शान्तिराप शान्तिरोषध शान्ति वनस्पत शान्ति विश्वेदेव शान्ति ब्रह्म शान्ति सर्वगं शान्ति साम शान्ति शान्ति यतो यथा समीहसे ततो वयं शं न गुरु प्रजा वयं पशुपशु शान्तिर्भवतु. नमः. ॐ श्रीमन्महागणाधिपतये नमः. लक्ष्मीनारायणाभ्यां नमः. ॐ श्रीमन्महागणाधिपतये नमः. ॐ श्रीमन्महागणाधिपतये नमः. लक्ष्मीनारायण.